माता नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत कर-, स्वागत करते. आता मटारचा सीझन चालू आहे, खूप सारे मटार येतात, त्यापासून आपण मस्त आता मी एक मटारचे पॅटीस बनवते आहे. हे सगळं एक वाटी मी इथे मटार घेतले आहेत आणि आपल्याला पहिलं थोडेसे वाफवून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. मटार शिजवायसाठी मी इथे कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये पाणी गरम करून घेतलं, थोडंसं पाव चमचा एवढं मीठ घालते आणि मटार घालून घ्यायचे. हे मटार शिजवून घ्यायचे. इथे मी मटार शिजत ठेवलेले आणि मटार शिजून वरती आलेत, पाण्याच्या वरती, म्हणजे मटार शिजले गेलेत. आता मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. इथे मटार थंड होत आहेत तोपर्यंत मी एक मसाला तयार करून घेते. मसाल्यासाठी बघा इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तिखटवाल्या आहेत, त्या घालून घेते. पाच सहा पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं तेही घालून घेते. बडीशेप आहे अर्धा चमचा, धने घेतले आहेत एक चमचा धने आहेत, अर्धा चमचा जिरं आहे. पाणी न घालता हे वाटून घेते, थोडं जाडसरच वाटून घ्यायचं, कमी जास्त करत आहे मिक्सर. आता मी ते वाटून घेते. इथे मी बघा हा मसाला वाटून घेतला, हा मसाला थोडा बाजूला ठेवून देते. हे शिजवून घेतलेले मटार होते ते मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेले, जेणेकरून पाणी ताटात काढलं तर आपलं पाणी राहील जास्तीचं, त्याच्यामुळे मी असं चाळणीमध्ये काढून घेतलं. थोडेसे मी असे मॅश करून घेते. तुम्ही पाहिजे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घेतलं ना तरी चालेल, पण जास्त पण नाही वाटायचं. त्या हे मॅशरने थोडेसे इथे बघा मी जास्त असं बारीक नाही केलंय, थोडंसं ओबडधोबडच असं ठेवलंय. आणि आता गॅसकडे जाऊया. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा भर एवढं तेल घालून घेते. इथे तेल गरम झालं आणि जो मसाला वाटून घेतलेला ना तो तेलामध्ये घालून घेतलाय. गॅस कमी ठेवायचा आहे, मसाला परतून घ्यायचा. थोडंसं मी हिंग घालते, तेलामध्ये तुम्ही घालून घ्या. इथे एक ते दोन मिनिटं मी मसाला परतून घेतला तेलामध्ये. ते वाटाणे ठेवले होते मटार मॅश करून ते घालून घेते. इथे मटार घातलाय आणि मिक्स करून घेते मी. जास्त ओलावा पण नाही पाहिजे, थोडंसं सुकवून घेते. एक ते दोन मिनिटं आधी मी परतून घेते मसाल्यासोबत. इथे मी दोन ते तीन मिनिटं परतून घेतलं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. मिक्सरमध्ये थोडंसं घातलेलं, पाव चमच्यापेक्षा कमी घातलेलं. हळद घालते, लाल तिखट घालते, थोडंसं घालते लाल तिखट, कारण मी हिरव्या मिरच्या घातल्या आहेत त्याच्यामुळे कमी घालायचं. पाव चमचा गरम मसाला घालून घेतलं. मसाल्यासोबत एकदा परतून घ्यायचे. मी ते मसाले घातले आणि दोन ते तीन मिनिटं मी असं परतून घेतलं. मटर ना थोडे चांगले शिजून घ्यायचे, हाताने दाबून बघायचं नरम असं, शिजला गेला की मग नंतर मग काढून घ्यायचं. मी आता थोडीशी कोथिंबीर घालून घेते, आता लिंबाचा रस घालते, ते लिंबाचा रस घालते. तुम्ही जर चाट मसाला घालायचा असेल तरी घातलं तरीही चालेल. मिक्स करून घेते आणि मी आता गॅस बंद करते, थंड करून घेते. आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत मी इथे चार बटाटे उकडून घेतले आहेत आणि थंड करून घेतले आहेत, किसून घेते.
मी इथे बघा सर्व बटाटा असा किसून घेतलाय. बटाटा शिजवून थोडंसं ना फ्रीजमध्ये ठेवायचा, त्याने थोडासा ओलावा कमी होतो. सर्व बटाटा किसून घेतला मी. त्याप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. जेवढं बटाट्याला पाहिजे आता तेवढंच घालायचं, बाकी आपण सर्व घातलंय सारणमध्ये वगैरे. इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातला तरीही चालेल. मिक्स करून घेते. थोडंसं लागलं तर अजून एखादा चमचा घालून घ्यायचं पीठ आणि असं मळून घ्यायचंय. इथे बघा असं आहे, थोडंसं घातलं आणि मळून घेतलं. अजून मला घालायला लागलं नाही. जर बटाट्यामध्ये जर बटाट्यामध्ये जर ओलावा असेल ना तर थोडंसं तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर जास्त लागू शकतं. हे बटाटे एवढे जास्त ओलसर नव्हते. इथे आता मी हे थोडे बाजूला ठेवते. इथे आता हे <clears throat> सारण पण थोडंसं थंड झालंय, गार करून घेतलंय मी, थोडंसं नाही, व्यवस्थित असं थंड झालंय. म्हणजे छोटे छोटे असे बॉल बनवून घ्यायचे, गोळे बनवून घ्यायचे, जास्त पण मोठे नाही ठेवायचे. बघा मी आता छोटे छोटे असे बॉल्स बनवून ठेवले, बाजूला ठेवते. मी ते थोडंसं आता हाताला तेल लावून घेते. बटाट बटाट्याचे जे मिश्रण होतं ना गेली, थोडं थोडं घ्यायचं, असं मिश्रण भरून घ्यायचं. थोडंसं जास्त वाटलं ना तर काढून ठेवायचं, कारण हा हे बाहेरचं आवरण पातळ झालं ना थोडंसं तर ते फुटू शकतात तेलामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवायचं. असं असं बंद करून घ्यायचंय. मी करून दाखवते. छोटंसं नाही घ्यायचं, थोडंसं जास्त घ्यायचं. बटाट्याचे कमी घालायचं, जास्त पण नाही भरायचं. हे बघा आता मी असे इथे सर्व बनवून घेते. इथे बघा सर्व पॅटीस मी असे बनवून घेतलेत, फ्राय करून घेते. फ्राय करायसाठी बघा इथे मी कढई ठेवली आणि कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय. तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे ना तर थोडंसं असं रवा घ्यायचा आणि रवा लावून घेतला तरी चालेल, किंवा ब्रेड क्रम असेल आणि ते लावून घेतलं ना आणि फ्राय करायला घालायचं. जर रवा ब्रेड क्रम काही नाही असेल लावायचा ना तर असंही तळू शकतात. गॅस मध्यम ठेवायचा आणि फ्राय करून घ्यायचे. एका बाजूने चांगलं फ्राय झालं ना की नंतर असं परतून घ्यायचं. तेल जास्तीच गरम झालेलं त्याच्यामुळे लगेच लाल झाले. रवा नाही लावला तरी पण छान होता ते असे. दोन्ही बाजूने मस्त असं गुलाबी रंगात फ्राय करून घ्यायचे. ते बघा छान असा रंग आलाय, मी काढून घेते आणि बाकी पण असेच आता फ्राय करून घेते. इथे बघा मस्त आपले मटार पॅटीस तयार झाले आहेत. इथे तेल थोडं जास्त गरम झालेलं त्यामुळे हे थोडं जास्त लाल झालंय. जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हा असे गरम गरम तळून घ्यायचे फ्राय करून. हे मी आता असेच ठेवणार, नंतर गरम गरम करून घेणार आहे. फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवून द्यायचं. सॉस सोबत किंवा चटणी सोबत खूप छान वाटतात हे. आता आपल्याला असे नसेल आवडत तर मी तुम्हाला मस्त एक अजून याची रेसिपी करून दाखवते. मी घेतलेत मटर पॅटीस, हे बघा त्याच्यावरती थोडंसं असं थोडंसं टोमॅटो घातलाय, हे चिंचची चटणी आहे, गूळ घातलं त्याच्यामध्ये, चिंच गूळ आणि थोडंसं मीठ आणि तिखट मिरची पावडर थोडीशी घातली. हे हिरवी चटणी घालून घेतली, त्यावर पुदिना कोथिंबीरची चटणी अशी घालून घ्यायची. हिरवी चटणी खूप मस्त वाटते. थोडासा चाट मसाला घालते, चटपटीतपणे असं छान वाटते मस्त एकदम. बारीक शेव घालून घेतली, थोडीशी कोथिंबीर घालून घेते. इथे आपलं एक मस्त असा छान असा चाट तयार झालाय बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. इथे बघा मस्त असे मटर पॅटीस बनवून ठेवले, चटणीसोबत किंवा सॉस सोबत, दोन्ही सोबत छान वाटतात. आणि त्याच मटार पॅटीस पासून इथे चटपटीत असा चाट बनवला आहे, खूप सुंदर लागतं खायला. तेव्हा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.